नुकतेच ऑस्लोमधील लिलिस्ट्रॉमपासून जवळ असलेल्या नॅचरल रिझर्व्हमध्ये बर्डिंगसाठी आम्ही जाऊन आलो. बर्डिंगच्या निमित्ताने त्या दिवशी छान पिकनिक स्पॉट आम्हाला बघायला मिळाला. बाजूनी असलेल्या तलावाच्या साक्षीने गवतातून वाट काढत आम्ही पुढे जात होतो. गवताची पाती वाऱ्यावर डोलत होती. मधूनमधून पक्ष्यांचा वावर जाणवत होता. मध्येच जमिनीवर येऊन पक्षी गवतातील किडे खाताना दिसत. जरा आम्ही जवळ येतोय ह्याची चाहूल लागताच भुरकन उडून एका झाडावर जाऊन बसत. तलावाच्या दुसऱ्या काठाच्या बाजूला देखील एका बेटावर जंगल पसरलेले दिसत होते. ज्याच्यासाठी एवढा अट्टहास करून इथपर्यंत पोहोचलो होतो, अखेरीस त्याने आम्हाला दर्शन दिले. आम्ही आल्याची चाहूल लागताच घुबड उडून दुसऱ्या झाडावर जाऊन बसले. हा पाठशिवणीचा खेळ असा बराच वेळ चालू होता. मग तिथूनच जवळ असलेल्या एका मोकळ्या जागेवर येऊन आम्ही उभे राहिलो व घुबडाची प्रतीक्षा करू लागलो. हे सर्व करताना बाकीच्या पक्ष्यांना, पिल्लांना व बाकी निसर्गाला कुठेही हानी पोहोचणार नाही याची सर्व काळजी आम्ही घेत होतो. लाँग इयर्ड आऊल व्यतिरिक्त देखील अनेक निरनिराळे पक्षी त्या दिवशी आम्हाला बघायला मिळाले. तिथे पोहोचेपर्यंत व तिथून परत घरी येईपर्यंत बरेच चालणे झाले, त्यामुळे थोडे दमायला झाले, पण सर्व पक्ष्यांच्या व निसर्गाच्या उत्तम दर्शनामुळे दमणुकीचा देखील विसर पडला. कधीकधी अचानकपणे व घाईघाईत ठरवलेले बेत देखील इतक्या छान प्रकारे सुरळीत पार पडतात व एक वेगळीच मजा आणतात की असे वाटते जणू काही सर्व घटना या आपल्यासाठीच घडत आहेत. असेच काहीसे आमचे त्या दिवशी झाले.